क्रमांक बारामध्ये आपण वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारीच्या रिंगणामध्ये आहे, तर ला आज अ, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. मतदारांना आपण आवाहन काय करणार आहेत?
अ, प्रभाग क्रमांक बारामधील अधिकृत उमेदवार मी गणेश वाल्मिक गाडे अ, अमधून निवडणूक लढवत आहे. तसेच अ, सुवर्णा राजकुमार जोंधळे ह्या कमधून निवडणूक लढवत आहेत आणि शेख आझर म्हणून हा हे डमधून निवडणूक लढवत आहेत. तर माझ्या मतदारांना एवढीच नम्र विनंती राहील की गॅस सिलेंडरवरील बटन दाबून सर्वांना विजय करावी, ही नम्र विनंती राहील.
काय असेल आव्हान, काय असेल समोर आपल्या समोर?
आव्हान आ- मागील दोन दिवसापासून धनशक्ती ही ॲक्टिव्ह झालेली आहे. तर मला मतदारांना हेच एवढंच सांगायचं आहे की मागील पाच वर्षाचा जर काम अ, त्यांनी जर काम केलं असतं तर आज त्याला दोन दिवसापासून पैसे वाटायची ही वेळच आली नसती. मी सव मी प्रभागामध्ये तसेच शहरामध्ये तसंच जिल्ह्यामध्ये मागील पाच वर्षापासून डॉ- श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबाच्या पक्षामध्ये एकनिष्ठ राहून काम करत आहे आणि प्रभागाच्या माझ्यामार्फत जेवढे अ, कामं प्रत्येकाच्या अ, नागरिक सु सुविधा देता येतील तेवढ्या मी देत राह देत राहत आहे.
काय चि- आपलं चिन्ह आणि क- मतदारांना काय सांगणार?
अ, वंचित बहुजन आघाडीचं चिन्ह हे गॅस सिलेंडर आहे. उद्या मतदान करताना श्रद्धेय ॲडव्होकेट अ, बाळासाहेब आंबेडकर साहेब तसेच आंबेडकर अ, घराण्याकडे बघून मतदान करावे व राजगृहाकडे बघून मतदान करावे, ही नम्र विनंती.